संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हा गणपतीचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची विधीपूर्वक पूजा केल्याने सर्व दुःख आणि समस्या ह्या लवकरात लवकर दूर होत असतात. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. तर पहा, दर महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते, पण यंदाची संकष्ट चतुर्थी ही खूप खास म्हटली गेलेली आहे. ही दोन हजार पंचवीसमधली ऑक्टोबर महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी शुक्रवार आल्याने हा दिवस लक्ष्मी देवीला समर्पित केला जातो. या वर्षातील हा योग जो आहे हा तीन वर्षानंतर योग जो आहे हा जुळून आलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा आणि संकष्ट चतुर्थीची गणपतीची जर तुम्ही सेवा करत असाल तर संकष्ट चतुर्थीचे आणि गणपती बाप्पाची आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करण्यासाठी हा अत्यंत खास दिवस म्हटला जातो. या दिवशी जर दोन्ही देवाची एकत्र तुम्ही जर पूजा करत असाल तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त करून देण्यासाठी व ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी या दिवशी गणपतीची सेवा आणि लक्ष्मी मातेची पूजन केले जाते. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये काही गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागत असते, कारण या दिवशी केलेली चूक जी आहे ही बाप्पाला नाराज करू शकते. जर अशा वेळी विशेष काळजी जर आपण घेतली नाही तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नकळत कळत जर काही चुका जर झाल्या तर आपल्यावर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूबरोबरच गणपतीही नाराज होत असतात, कारण शुक्रवारचा दिवस तिन्ही देवाला समर्पित केला जातो. असं म्हटलं जाते की जीवनातील जेवढे दुःख संकट आहे हे दूर करण्याची शक्ती जी आहे हे विघ्नहर्ता बाप्पाकडे असते. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय आणि काही सेवा जर केल्या तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहत असतो. म्हणून गणपती बाप्पाला आपल्याला या दिवशी पाच दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. ह्या अर्पण केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, संकटही दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. जीवनातील सर्व समस्या संपून प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होते. घरात सुखसंपत्ती प्राप्त होते. आपलं कर्ज झालेलं आहे किंवा आपण कर्जामध्ये डुबलेलो आहोत तर ते कर्ज लवकरात लवकर कमी होते. घरामध्ये सुख शांती धनप्राप्ती होत असते आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. एवढा घरामध्ये पैसा येईल की तुम्हाला सांभाळता देखील येणार नाही. म्हणून या संकष्ट चतुर्थीचं महत्त्व काय आहे, चंद्रदेवाची वेळ कधी आहे आणि या दिवशी काय करावे व काय करू नये या संपूर्ण माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही जण सेवा करत असतात. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाला नारळ अर्पण केले जाते.
गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण केल्या जातात. नारळ अर्पण करून आपल्या मनातील प्रार्थना व्यक्त केली जाते. आपल्या जीवनातील जे दुःख आहे हे गणपती बाप्पासमोर सांगितले जाते. त्याचबरोबर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, दुःख संकट दूर करणारे म्हणून ओळखले जाते. जेव्हा आपल्याला एखाद्या ज्ञानाची प्राप्ती होत नाही किंवा आपण कोणतं काम करायला जातो त्यामध्ये जर यश मिळत नसेल तेव्हा गणपती बाप्पाला जर आपण प्रार्थना केली आणि आपण नित्यसेवा जर व्यवस्थित जर केली, या दिवशी जर आपण उपवास हा केला आणि सकाळ संध्याकाळ आपण सात्विक अन्न जे आहे किंवा उपवासाचे पदार्थ सेवन जर केले तर आपण जी पूजा करत आहोत त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होते. जसं की आपल्याला पैसा जो आहे हा कुठे खर्च करावा, कुठं गुंतवणूक करावी, कशा पद्धतीने करावी याचं ज्ञानसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण गणपती बाप्पाची मुलांकडून पूजा करून घेत असतो तर मुलांची सर्व दोष निघून जात असतात. तर पहा, प्रत्येक आईच्या समोर भरपूर असे प्रश्न निर्माण होतात की माझी मुलगी असेल किंवा मुलगा असेल हा अभ्यासामध्ये जर कमजोर आहे किंवा अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नाही, अभ्यास करूनही पाहिजे तशी त्याला यश मिळत नाही, उच्च पदाची पदवी घेऊनही त्याला नोकरी मिळत नाही, घरातील मोठे मुले आहे चिडचिडपणा करायला लागलेले असेल किंवा कोणी काही जे गोष्ट आहे आपण एखादं वस्तू आणायला सांगतो किंवा काही काम सांगायला लागतो तेव्हा ते ऐकत नाही किंवा तापट स्वभावाचे वागतात. यामुळे मुलं जे आहे ते कोणतंही काम न ऐकता पुढे जातात आणि मुलं मोठ्या माणसाचं ऐकत नाही किंवा आपलंही ऐकत नाही. ह्या समस्या प्रत्येक आई वडिलांच्या मनामध्ये येत असतात. पहा, मुलाला जेव्हा नजर लागत असते किंवा बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असते आणि मुलाला नजर लावून जात असते तेव्हा आई वडील जे आहे हे विचार करत असतात, मुलं असे काही ॲक्टिव्हिटी करत असतात त्यामुळे त्यांना नजर लागत असते. बरेच आई वडील असतात की आपल्या घरामध्ये जे मुलं आहेत ते काहीतरी असं करतात की काही अशा गोष्टी करायला लागतात, त्यामुळे आपल्यालाही मुलाचं कौतुक करावंसं वाटते. पण पहा, आपण जेव्हा कौतुक करतो तेव्हा मुलाला नजर लागत असते, त्यामुळे ते तापट स्वभावाचे होतात किंवा हट्टीपणा करायला लागतात किंवा त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना विघ्न येणे, मोठे मुले असेल तर त्यांच्या लग्नामध्ये अडचणी येतात, नोकरी लागत नाही किंवा त्यांना व्यसन लागलेले असते, नोकरी लागत नाही, नोकरी जर लागली तर त्यामध्ये यश मिळत नाही. त्याचबरोबर काही समस्या अडचणी त्यांच्या सुखी संसारामध्ये येत असतात. लग्न झाल्यानंतर घरामध्ये वाद इतके होतात की याचा प्रभाव मुलावर पडत असतो. सर्व समस्यापासून आपल्याला सुटका होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला दुर्वा ज्या आहेत त्या अशा ठिकाणी अर्पण करायच्या आहे आणि या दिवशी काय करावे काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे तर आपल्याला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाची सेवा आराधना करायची आहे आणि संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही हा उपाय करू शकता. तर या दिवशी कुटुंबातील कोणतीही व्यक्ती जी आहे ती मांसाहारी पदार्थ चुकूनही खायचा नाही किंवा बाहेर जाऊन या दिवशी खाऊ नये. त्यामुळे पूजेचा पूर्ण लाभ जे आहे आपल्याला प्राप्त होत नाही. त्याचबरोबर या दिवशी गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचे पानं अर्पण करू नये, कारण गणपती बाप्पाला तुळशीचे पान अर्पण केले जात नाही. तुम्ही तु तुळशीचे पान जे आहे हे लक्ष्मी माताला अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. तर या दिवशी सात्विक अन्नच आपल्याला सेवन करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल जे आहे ते टाकायचं आहे आणि थोडंसं गोमूत्र जे आहे ते टाकायचं आहे. यामुळे काय होते, आपण जी पूजा करतो त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीन वस्तू टाकून या दिवशी आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला कोणतंही यश जे आहे ते प्राप्त होते. तर काय करायचं आहे, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे शुभ मुहूर्तावर आणि त्यानंतर गणपती बाप्पाला तिळाचे लाडू मोदक अर्पण करायचे आहे. एकवीस मोदक अर्पण करू शकता. त्यानंतर एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर दोन्ही गोष्ट विघ्नहर्ताला अत्यंत प्रिय असल्यामुळे या दिवशी एक जास्वंदाचं फूल असेल, पान असेल अर्पण करायचं आहे. याशिवाय उपवास करणाऱ्यांनी उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. सूर्यास्त नंतर पारण करावे. या दिवशी तुम्ही सतत भजन, कीर्तन किंवा श्री गणेशाची कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या दिवशी पूजा विधिवत करायची आहे. असं म्हटलं जाते की गणेश बाप्पाची विघ्नहर्ताची जर तुम्ही भक्तिभावाने पूजा केली तर जीवनातील सर्व समस्या दूर होतात, घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. आणि असं म्हटलं जाते की गणपती हे जे आहेत हे बुद्धिमत्ताचे देवता आहेत. त्यांची या दिवशी जर तुम्ही भक्तिभावाने जर पूजा केली तर आपल्या मुलांच्या बुद्धीचा विकास होतो, ज्ञान वाढत असते. या दिवशी गणपती जे आहेत तर ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात. श्री गणेशाच्या कृपेने घरात सुख शांती नांदत असते, पैसा मिळतो, व्यवसाय वाढतो आणि घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हे व्रत केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्याचा आशीर्वादही प्राप्त होतो. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की आपल्या घरातील सर्व दारिद्र्य, नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय केला जातो.
तर या दिवशी संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाचे विघ्नराज रूप म्हणून पूजन केले जाते. या दिवशी उपवास व पूजा केल्याने संकटाचा नाश होत असतो. या दिवशी मन शांती आणि यश मिळण्यासाठी अनेक भक्त या दिवशी उपवास ठेवून चंद्रोदयानंतर भोजन ग्रहण करतात. संकष्ट चतुर्थीला हा दिवस भगवान गणपतीला समर्पित असल्यामुळे गणपती भक्तांसाठी हा एक महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणून गणेश पूजन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थी कधी आहे तर या दिवशी दहा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आपल्याला संकष्ट चतुर्थी साजरी करायची आहे. आणि चंद्रदेवाची जी वेळ आहे तर ती रात्री आठ वाजून त्रेपन्न वाजता सुरू होणार आहे. म्हणून चंद्रदेवाची वेळ नऊ वाजता आहे, तर या वेळेमध्ये तुम्ही उपवास हा सोडू शकता. संकष्ट चतुर्थी हा दिवस कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीस येत असतो. हा दिवस श्री गणपती बाप्पाच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ आणि लाभदायी म्हटला जातो. गणपतीची उपासना करण्यासाठी पूजा, व्रत आणि विधीपूर्वक त्यांचा अभिषेक करणे खूप लाभदायी म्हटले जाते. आता हा मंत्र आपल्याला का म्हणायचा आहे किंवा कोणती सेवा करायची आहे तर बघूयात. या दिवशी सर्व समस्येपासून त्रासातून सुटका होण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तर या दिवशी भगवान गणपतीची पूजा करायची आहे, विधिवत अभिषेक करायचा आहे. गण पहा, कुंडलीत बुध ग्रहाला बळकट देत असतो हा मंत्र. बुध हा वाणी आणि व्यवसायासाठी जबाबदार ग्रह आहे. कुंडलीतील बुध ग्रह बलवान असल्याने व्यवसायात इच्छित यश मिळत असते मुलांच्या. भगवान गणपतीची पूजा करण्यासाठी हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मिळत असतो. भगवान गणपतीची पूजा करण्यासाठी हा मंत्र अत्यंत फलदायी म्हटला जातो. जर संकष्ट चतुर्थीच्या एखाद्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार दान करावे. या दिवशी दान आणि एखाद्या गरीब व्यक्तीला जर तुम्ही जेवू घालत असाल एक मोठं श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्या जीवनातील आनंद आणि सौभाग्य वाढवण्यासाठी हे व्रत पाळायचे आहे. विवाहित महिला देखील त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असतात. आता उपाय आणि सेवा कशी करायची आहे ते बघूया. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, मुलाला शेजारी घेऊन बसवायचं आहे आणि आपणही स्वतः शेजारी बसायचं आहे. मुलांकडून गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. एकवीस दुर्वा हातामध्ये मुलाच्या द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करताना आणि जेव्हा दुर्वा तुम्ही हातामध्ये घेत आहे तर तेव्हा एकवीस वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. आवर्जून एकशे आठ वेळाच मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र एवढा शक्तिशाली मंत्र आहे की मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. म्हणून मुलांकडून आपल्याला दुर्वा एकवीस हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि मुलाला हा मंत्र एकवीस वेळा म्हणायला द्यायचा आहे किंवा तुम्ही माळ जप करून घेऊ शकता किंवा अभिषेक करत असताना तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही चालेल. मुलांकडूनही करून घ्यायचा आहे आणि आपण स्वतःही एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने आपल्याला कर्ज जे झालेलं आहे किंवा कुठे गुंतवणूक करायची आहे किंवा पैसा घरामध्ये यावा याचे ज्ञान प्राप्त होण्यासाठी हा मंत्र अत्यंत फलदायी म्हटला जातो. गणपतीची पूजा अर्चना केल्याने आणि गणपतीला ह्या एकवीस दुर्वा अर्पण चरणाजवळ करायचे आहे, ज्यामुळे घरात सुखसंपत्ती प्राप्त होते, ज्ञानाची प्राप्ती होते आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळायला लागते. म्हणून हा उपाय आणि ही सेवा मुलांकडून करून घ्या, मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.